Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या मनमाड रेल्वे स्टेशनजवळ रेल्वेमध्ये भेळ विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या दोन तरुणांचा अपघाती मृत्यू झाल्याची बातमी समोर आली असून सदर घटनेचा तपास पोलीस घेत आहे. मनमाड रेल्वे स्टेशनच्या जवळ मृत अवस्थेत पडलेल्या आनंद पगारे, निलेश पगारे असे मृत्यू व्यक्तीची नावे असून हे दोघेही तरुण रेल्वेतून भेळ विक्रीचा व्यवसाय करत होते, अशी माहिती समोर आली आहे. एका तरुणाचा मृतदेह दोन तुकडे पडलेल्या अवस्थेत आढळून आला, तर दुसऱ्याचा मृतदेह रेल्वे लाईनच्या बाजूला पडलेला आढळून आला असून हा अपघात की घातपात याबाबत उलटसुलट चर्चा नागरिकांमध्ये दिसून येत आहे, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.